EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, School Quality Assessment and Assurance Framework अर्थात स्कॉफची माहिती ऑनलाईन पद्धतीने कशी भरायची याविषयी माहिती या व्हिडिओमधून आपल्याला बघायला मिळणार आहे. शिक्षक मित्रांनो, तुम्ही बरेचसे व्हिडिओज बघितले असतील, पण या छोट्याशा व्हिडिओमधून तुमची एकही शंका राहणार नाही याची मी खात्री देतो. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरमधून ऑकॅन स्कॅनर नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे की जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. ओके, किंवा इमेज टू PDF जे पण तुमच्या मोबाईलमध्ये असेल ते ॲप्लिकेशन चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, तर ऑकॅन स्कॅनर नावाचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घेतल्यानंतर आपल्याला काम करायचं आहे ते ड्राईव्हवरती काम करायचं आहे. ओके, बघा, पहिली स्टेप आहे आपण ॲप्लिकेशन डाउनलोड केलं. सेकंड स्टेप आहे आपण ड्राईव्हवरती जायचं आहे. ओके, आता मी इथं ड्राईव्हला क्लिक करतो आहे. ड्राईव्हला क्लिक केल्यानंतर इथे तुमचा गुगल ड्राईव्ह ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला खाली जे प्लस चिन्ह दिसतंय त्या अधिक चिन्हावरती टच करा. अधिक चिन्हावरती टच केल्यानंतर खाली बघा फोल्डर, अपलोड, स्कॅन हे सगळे त्याच्यात सब फोल्डर दिसतात. या ठिकाणी आपल्याला या फोल्डरवरती टच करायचं आहे. फोल्डरवरती टच केल्यानंतर या फोल्डरला आपल्याला नाव द्यायचं आहे. आता इथे मी नाव देतोय स्कॉफ 2025. ओके, आणि क्रिएट करा. इथे तुम्ही स्कॉफ 2025 तुमच्या शाळेचं नाव पुढे जरी लिहिलं तरी ह्या फोल्डरला चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. हे नाव दिल्यानंतर नेक्स्ट काम तुमचं आहे की याच फोल्डरच्या पुढे जे तीन डॉट्स आहेत त्या तीन डॉट्सवरती टच करा आणि तीन डॉट्सवरती टच केल्यानंतर बघा इथं शेअर मॅनेज ॲक्सेस नावाचा जो दुसरा पर्याय आहे त्यावरती टच करा. या पर्यायावरती टच केल्यानंतर इथे बघा खाली जो रिस्ट्रिक्टेड मोड आहे, म्हणजे हा फोल्डर फक्त आपण स्वतःच पाहू शकतो, ओनर्स पाहू शकतो, हे आपल्याला चेंज करायचं आहे, व्ह्यूवर करायचं आहे. यावरती टच करा आणि इथे जो बाण दिसतो त्या बाणावरती टच करून खाली एनिवन विथ the link या पर्यायावरती टच करा. ओके, आता हे काम झाल्यानंतर बघा खाली तुमचा आता जो फोल्डर आहे तो व्ह्यूवर झालेला आहे, म्हणजे ही लिंक कोणीही पाहू शकतं. ओके, आता आपण इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर हा जो मेन फोल्डर आहे स्कॉपचा, ओके, तर बऱ्याचशा व्हिडिओमधून तुम्हाला सगळे 128चे 128 दुसरे फोल्डर प्रत्येकाला वेगळा ॲक्सेस दे, हे काम करण्याची काही एक गरज नाही आहे. एक मेन फोल्डर बनवा, त्या मेन फोल्डरला आपण व्ह्यूवरचा ॲक्सेस दिलेला आहे. आता हा मेन फोल्डर आपल्याला काय करा, ओपन करा. मेन फोल्डर ओपन केल्यानंतर त्याच्यात आपल्याला सगळे 128, 1 ते 128 मानकानुसार सगळे फोल्डर बनवायचे आहे. काही व्हिडिओमधून तुम्हाला असं सांगितलं असेल की मानक 1 बनवा, त्याला पुन्हा व्ह्यूवरचा ॲक्सेस द्या, मानक 2 बनवा, त्याला व्ह्यूवरचा ॲक्सेस द्या, मानक 3 बनवा, त्याला व्ह्यूवरचा ॲक्सेस द्या. हे काम वाढवण्याची काही एक गरज नाही आहे. लक्षात आलं तुमच्या? मेन फोल्डर बनवा, मेन फोल्डरला व्ह्यूवरचा ॲक्सेस द्या आणि व्ह्यूवरचा ॲक्सेस दिल्यानंतर त्याच्यामध्ये आपण सब फोल्डर बनवायचे आहेत. आता याच्यामध्ये मी फोल्डर 1 बनवतो आहे. पुन्हा त्या प्लसवरती क्लिक करा, फोल्डरवरती टच करा आणि इथे दुसरा फोल्डर आपण बनवतो आहे मानक 1 आणि हा फोल्डर क्रिएट करा. बघा, एक फोल्डर क्रिएट झालेला आहे. आता तसाच आपण दुसरा फोल्डर क्रिएट करूया. प्लसवरती क्लिक करा, फोल्डरवरती टच करा, इथे लिहा मानक 2. ओके, क्रिएट करा. त्याच्यानंतर पुन्हा प्लसवरती क्लिक करा, फोल्डरवरती क्लिक करा, मानक 3 क्रिएट करा. पुन्हा प्लसवरती क्लिक करा, फोल्डरवरती टच करा, इथे लिहा मानक 4. ओके, असे तुम्हाला 1 पासून 128पर्यंत सब फोल्डर तयार करायचे आहेत. आता ह्याला वेगळा ॲक्सेस देण्याची काही गरज नाही आहे, कारण मेन फोल्डर आपण ॲक्सेस दिलेला आहे. ठीक आहे, हे फोल्डर बनवल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे की मी बॅक येतो आहे. आता मानक 1नुसार, आता मानक 1चा जो मुद्दा आहे तो तुम्ही स्वतंत्र तुम्हाला आलेल्या PDFमध्ये पाहू शकता. तर या ठिकाणी बघा, मानक 1ला काय आहे की मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत जे दस्तऐवज आहेत त्या साहित्याशी परिचित आहेत का, याविषयी आपल्याला पुरावा द्यायचा आहे. यामध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षक एक चर्चासत्र असलेला त्यांचा फोटो आपण अपलोड करू शकतो. इथलं ड्रायव्हरचं काम आत्ता आपलं झालेलं आहे. आपण काय केलं, मेन फोल्डर बनवला, सगळे सब फोल्डर 128 128 सब फोल्डर बनवलेले आहेत. आता बॅक या आणि तुमच्या मोबाईलमध्ये जे काही पहिल्या मानकाला पुरावे तुम्ही जोडणार आहात ते पुरावे आपल्याला घ्यायचे आहेत. आता मी इथे गॅलरी ओपन करतो आहे आणि गॅलरी ओपन केल्यानंतर या गॅलरीमधून जे काही पुरावे आहेत ते तुम्ही सिलेक्ट करा. मी फक्त इथं उदाहरण दाखल कुठलेही दोन इमेजेस मी सिलेक्ट करतो आहे. बघा, समजा धरून सपोज आपण धरूया की हे दोन पुरावे आहेत. हे दोन पुरावे मी सिलेक्ट केले आणि वरती बघा, वरच्या बाजूला शेअरसारखा जे चिन्ह दिसतं त्याच्यावरती टच करा. हे टच केल्यानंतर खाली इथे आपल्याला ते कुठे शेअर करायचं आहे, ऑकेन स्कॅनर. इथे बघा, ऑकेन स्कॅनरचं जे ॲप्लिकेशन आहे या ऑकेन स्कॅनरवरती टच करा, म्हणजे त्या दोन इमेज इकडे येतील. आता इथे आल्यानंतर बघा, जी पहिली इमेज आहे त्या पहिल्या इमेजला टच करा, आणि खाली इकडे क्रॉप नावाचा ऑप्शन आहे, त्या क्रॉपवरती टच करा. क्रॉपवरती टच केल्यानंतर ही इमेज काय होईल, बरोबर व्यवस्थित क्रॉप होईल. आणि क्रॉप झाल्यानंतर त्या बाणावरती क्लिक करा आणि इथे बरोबर चिन्हावरती टच करा. हे टच केल्यानंतर ही इमेज आपली झालेली आहे. पुन्हा इथे बॅकचं बटन दाबा, दुसरी इमेज सिलेक्ट करा, क्रॉपवरती टच करा, ओके करा. आता बघा हा फोटो कसा म्हणजे क्रॉस काढलेला आहे. पण या ॲप्लिकेशनचा फायदा की बघा हे आपण फक्त फोटो सिलेक्ट केल्यानंतर ह्या बाणावरती टच करा, हा फोटो बघा सरळ झाला आणि स्कॅन झाला. ओके, हे दोन प्रूफ आपले झालेले आहेत. आता परत बॅक आलेलो आहे. बॅक आल्यानंतर या दोन प्रूफला आपण काय करायचं, वरती डॉक्युमेंटला जे नाव आहे हे पुरावे कशाचे आहेत, मानक 1चे आहेत, म्हणून आपल्या माहितीस्तव इथे आपण हे फाईल काय करूया, रिनेम करूया. या पेन्सिलसारख्या चिन्हावर टच करा आणि इथे लिहा मानक 1 आणि ओके करा. ठीक आहे, ऑलरेडी माझ्याकडे मानक 1ची एक फाईल बनलेली आहे, त्याच्यामुळे हे सेम नाव होत नाही आहे. तर इथे आपण काय करूया, एक मिनिट, बघा हे दोन्ही डॉक्युमेंट याला आपण काय करायचं आहे, नाव द्यायचं आहे. हे नाव देतोय मी, याला नाव देतोय मानक 1. मानक 1 असं नाव दिल्यानंतर ओके करा. बघा हे झाल्यानंतर खाली इथे शेअर नावाचा ऑप्शन आहे, या शेअरवरती टच करा. हे डॉक्युमेंट आपल्याला शेअरिंग करायचं आहे. डॉक्युमेंट शेअरिंगवरती टच करा. डॉक्युमेंट शेअरिंगवरती टच केल्यानंतर ही माहिती आपल्याला PDF स्वरूपात शेअर करायची आहे. ओके, तर शेअर PDFवरती टच करा. शेअर PDFवरती टच केल्यानंतर इथे तुम्हाला कुठे शेअर करायचं आहे ते, तर ड्राईव्हवरती सेल करायचं. तर ड्राईव्ह PDF व्ह्यूवरवरती टच करा आणि इथे टच केल्यानंतर या ठिकाणी मात्र काळजीपूर्वक लक्षात घ्या, वरच्या बाजूला 3 डॉट दिसतात, त्याच्या बाजूला जो त्रिकोण दिसतो ना, त्या त्रिकोणावरती टच करा. त्या त्रिकोणावरती टच केल्यानंतर बघा इथे मानक 1ची जी PDF file आहे ती आलेली आहे. पण हे लोकेशन, फाईल लोकेशन माय ड्राईव्ह असतं ना, तिथे टच करा आणि इथून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे SQAAF 2025 हा फोल्डर ओपन करा, त्याच्यावरती टच करून. आणि हा फोल्डर ओपन केल्यानंतर मानक 1चा पुरावा आहे तो, म्हणून आपण मानक 1ला टच करा आणि इथे सिलेक्ट जो खाली बघा खालच्या बाजूला जो सिलेक्ट ऑप्शन आहे ते सिलेक्टवरती टच करा आणि हे सेव्ह करा.
ओके, म्हणजे हे काम तुमचं झालेलं आहे. लक्षात आलं तुमच्या? आपण काय केलं की इमेज सिलेक्ट केल्या, ओके स्कॅनरवरती स्कॅन केल्या, त्याची PDF बनवली आणि ती PDF आपण ड्राईव्हवरती सेव्ह केलेली आहे. आता बघा, मी ड्राईव्ह ओपन करतो आहे, स्कॉप 2025 फोल्डर ओपन करतो आहे, मानक 1 ओपन केलं आणि मानक 1ची PDF इथे आपल्याला बघायला मिळते. ओके, ठीक आहे. मानक 2 ओपन केलं, याच्यामध्ये आपण अपलोड काहीच केलेलं नाही, म्हणजे ब्लँक दिसेल. ठीक आहे. आता मानक 1ची प्रोसेस आणि त्याचे पुरावे कसे अपलोड करायचे हे तुम्हाला या व्हिडिओमधून समजलेलं आहे. अशाच प्रकारे शिक्षक मित्रांनो, तुम्हाला 128 मानकांचे पुरावे इथे PDF स्वरूपात ड्राईव्हला अपलोड करायचे आहेत. हे अपलोड केल्यानंतर ओके, हे काम आधी करून घ्या तुम्ही, हे दोन्ही कामं आधी करून घ्या आणि नंतर शेवटची स्टेप आहे हे दोन्ही कामं केल्यानंतर बघा 128 128 मानके झाली, त्यांचे पुरावे झाले. ह्या दोन्ही गोष्टी केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शेवटचं काम आहे ते गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि इथे टाईप करायचं आहे www.maa.ac.in. हा ॲड्रेस सर्च करा. इथे तुम्हाला स्टेट काउन्सिल ऑफ एज्युकेशनची वेबसाईट ओपन झालेली दिसेल. यावरती टच करा. यावरती टच केल्यानंतर उजव्या बाजूला जे 3 डॉट आहेत त्या 3 डॉटवरती टच करा आणि इथून तुम्हाला डेस्कटॉप साईट याच्या पुढचा जो चौकोनी बॉक्स आहे त्यावरती टच करा. ओके, आणि हे स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर बघा तुम्हाला इथे खाली शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, इथे त्याच्या खाली पांढऱ्या रंगामध्ये ओपन लिहिलेलं आहे, त्या ओपनवरती टच करा. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की स्कॉपची स्वयंमूल्यमापनासाठी जी लिंक आहे त्याच्यापुढे जे ओपन लिहिलेले आहे त्यावरती टच करा आणि ही लिंक ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन या टॅबवरती टच करा. इथे तुमचा ईमेल टाका, तुमचा म्हणजे शाळेचा. ओके, तर इथे शाळेचा ईमेल टाका आणि याच्यासाठी जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाका आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर इथे बघा आपण काय करतोय, मानक 1ला सिलेक्ट करा आणि इथला जो स्तर तुम्ही निवडलेला आहे ते एक स्तर 1, स्तर 2, स्तर 3 आणि स्तर 4 आहे. ओके, जर ज्या स्तरामध्ये तुमची शाळा आहे, जो तुम्ही स्तर निवडला आहे तो स्तर सिलेक्ट करा. आता फॉर एक्झाम्पल मी इथे स्तर 4ला टच करतोय आणि इथे काय करायचं आहे, तुम्हाला उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समर्थन करणारी जी ड्रायव्हरची लिंक आहे ती इथे पेस्ट करायची आहे. तर इथे तुम्हाला बॅक यायचं आहे, हे पेज बॅक म्हणजे त्या पेजवरून तुम्हाला डायरेक्ट ड्राईव्हवरती जायचं आहे. ड्राईव्हवरती जा आणि ड्राईव्हवरती गेल्यानंतर इथे मानक 1ला टच करून तिथे खाली कॉपी लिंक नावाचा ऑप्शन आहे बघा, तो कॉपी लिंक टच करा. परत इकडे या आणि इथे ती लिंक काय करा, पेस्ट करा. ही लिंक पेस्ट करा आणि सबमिट करा. ओके, म्हणजे मानक क्रमांक 1 तुमचं कंप्लीट झालेलं असेल. तर काही वेळा तुम्ही दुसरा ऑप्शनसुद्धा निवडू शकता. या मानक 1च्या ज्या लिंक आहेत ती लिंक इथून कॉपी करा, ती कॉपी लिंक पुन्हा तुमच्या व्हॉट्सॲपला पेस्ट करा, किंवा हे डबल डबल काम करण्याची काही एक गरज नाही. डायरेक्ट या ड्राईव्हमधून लिंक कॉपी करा आणि इकडे त्या स्तरानुसार ती लिंक पेस्ट करा. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने ओके स्तरनिहाय म्हणजे तुम्ही मानक 1 मानक 2 जे लागू नाही तिथे काही तुम्हाला लिंक पेस्ट करण्याची किंवा PDF तिथे ड्राईव्हला अपलोड करण्याची काही एक गरज नाही. जो मुद्दा लागू नाही त्याच्यासाठी काही एक आवश्यक नाही, पण जे मानक लागू आहे त्या मानकाला त्याचा जो पुरावा आहे तो पुरावा लिंक स्वरूपात आपल्याला तिथे पेस्ट करायचा आहे. लक्षात आलं तुमच्या? ओके, तर मी पुन्हा एकदा सांगतोय बघा, लास्ट रिवाईज करतोय. आपल्याला सर्वप्रथम ऑकॅन स्कॅनर डाउनलोड करा. काम हे ड्राईव्हवरती करायचं आहे. ऑकॅन स्कॅनर डाउनलोड केल्यानंतर तिथून जे काही इमेज आपण सिलेक्ट करणार आहे ज्या इमेजेस PDF स्वरूपात आपण ड्राईव्हला अपलोड करायच्या. ड्राईव्हला अपलोड केल्यानंतर डायरेक्ट आपण ते इथे पेस्ट करू शकतो. ठीक, अशी 128च्या 128 मानके तुम्ही भरू शकता. याचा शिक्षक मित्रांनो फायदा बघा की समजा तुम्ही हे सगळ्या लिंक पेस्ट केल्या आणि जर पुन्हा तुम्हाला एखादा नवीन पुरावा असेल, आता मानक 3ला समजा तुम्ही तिथे वार्षिक इयत्तानिहाय वार्षिक नियोजन फोटो टाकलेले आहेत किंवा आणि तुम्हाला काही एखादा पुरावा ॲड करायचा असेल तर तो पुन्हा तुम्ही ती PDF ड्राईव्हला टाकू शकता. आता समजा मानक 3ला ऑलरेडी मी केलेला आहे, ओके, पण पुन्हा मला वाटलं की आणखी मला 2 फोटो तिथे अपलोड करायचे आहेत, ते 2 फोटो सिलेक्ट करा, शेअर करा, ऑकॅन स्कॅनरवरती जा, ओके, पुन्हा त्याची काय करा PDF file बनवा. ओके, ही PDF file बनवल्यानंतर ते रिनेम करा, तिथे नाव द्या, आणि ती पुन्हा काय करा, ड्राईव्हला शेअर करा. ओके, मानक 4ला. मग इथे लोकेशन आपण सिलेक्ट करू शकतो मानक 4. म्हणजे जरी हे तुम्ही सगळं ऑनलाईनचं काम केलं आणि पुन्हा तुम्ही राहिलेले पुरावे जरी ह्याच्यामध्ये सबमिट केले तरी चालतात. ठीक आहे, लक्षात आलं? तर अशा प्रकारे तुम्ही शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडाचे ऑनलाईन प्रूफ अतिशय सोप्या पद्धतीने सबमिट करू शकता. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यातून पण तुमची कुठली शंका असेल तर का 100% सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. Thank you, धन्यवाद.